आईला बाया का पुतळा उभा केलाय रे बाया बाय बाया लुगड कशी नेसली तुमच्या आई लंगूट घालून फिरते आणि हे जी म्हातारी गावन घालून चालते याच्या मानान गरज असते नाय का मग दुसरं डबल बोलतोय बाईच आहे रे खरंच या बाईचं सौंदर्य स्वरूप घडवताना अरे त्या परमेश्वरालाच कटाळा आला नसल अला नसल आला हिला घडवताना दहा पाच मिनिट वेळ आगाऊ घेतली असेल देवानं हो आमच्या तर मनाने वीस मिनिटं घेतली असते नाही का इच्या रूपाचं गुणाचं वर्णन करू आपण हो हो तुम्ही वर्णन करा मला भात द्या नाय नाय ग वर्णन करतो म्हणलं वर्णन हा या माईला घडवला असेल ब्रह्मदेवाने या रसिक भक्त जनाला घडवला असेल अरे वा आणि तुम्हाला आणि मला घडवला असेल उनो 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 माझ्या टायमाला देव काय ऊसतुडी लागेल तुमच्या टायमाला

तो उसको भाला तो आर पार गेला आघाय आय आय आई घातली बाहेर लई वाजवायचे ते नाही काय केलं ना आलाय का <laughs> बाई नमस्ते हॅलो मिस्टर वाटते जेवण आईला म्हणलं बाय बोलायची ना बाय बोलली ना का बोलली मला म्हणली मी म्हणलं बाय नमस्ते नमस्ते <laughs> मला <मिस्टर वत्तीजर> <laughs> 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 म्हणती <laughs> <laughs> मराठ्याचा इले आलाय काय गाय राह काय बाई काय तर बोलायला लागली भाषा विकडे त्यांची भाषा बोलाय त्यांच्या लगा मी बोलून बसतो बायला बाई नमस्कार मराठी भागा लय सोप लय सोप कळलं काय छान भाजी खातो म्हणते भशी खातो का मग ते जे आईला आई काय काय आकली जा भाग अरे कोणाची बी काम म्हणत होती म्हणून म्हणत असतो त्याला पुढे पुरव जाणू ग मला वाटलं जानता जोखता दिसता जानता जुणता म्हणा आ जानता जुणता दिसतो अरे त्याला येत नाही रे बाबा उगा त्याला बोलव जाऊ नको मला बोलायचं काय म्हणते आहे ते काय मला येत आहे की तुझं हां चाललो चाललं की माझ्या मागं पप्पा मला यायचं आहे बाय काय म्हणते माहित आहे का कामा जाऊ न येतो बाय नमस्ते हॅलो मिस्टर वाटी बरोबर एवढं कळत नाही अरे कस असते ज्याची त्यालाच कळत असते ती माणूस आहे काय काय म्हणली बाय बाय काय म्हणते माहित आहे काय म्हणते वाटीवर नेम धरता का तुझ्या आईचा शाना तुझ्या शाळेत होता का शाळेच्या मागे होतात काय तर बोलते या गाडवा बघू आपण काय म्हणते हॅलो त्या बाय कन्नडी बोलते कन्नडी बोलते हा बाय कन्नडी बोलते मग बोला त्या बाईला मी बोलतो आता काय नमस्ते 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 अहो बाय तुम्ही मराठी चांगलं बोलताय सु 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 सु, ऐ, ऐ, ऐ। सु, सु सुख्षित। ए सुशिक्षित मान आहे ती झालं सुशिक्षित सु, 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 बोलताय तुम्ही <क्चाँग> पाहुना मी तुमची टिंगल केली टिंगल कराय आम्ही काय तुमच्या हो आईचं नवरा आहे का हे लाज बी आहे का थोडीफार हा तुम्हाला वाटलं मला मराठी येत नाही बाईनं ओळखलं काय की आपण ओळखलं माझी काय झालं आता तुम्हाला काय वाटलं मी एकटे लाज वाटते का जीवाला बोट कशात घातले रे बोटात ना घातलं वाटतय बोटात ना गेलं अहो बाई तुम्ही एकट नाही ना नाही नाही मग माझ्या बहिणी आहेत ना कुठ मध्ये बसल्या त्या घरात बोलावून घ्या पुढे बोलावून घ्या

दोन तीन चार।, चार अरे अरे चार मुले काय काय मला वाटलं तीन मुले आहेत आणि एक मुलगा आहे नाव वगैरे काय आहेत हिच नाव ही कोण ही हिचं नाव कलावती अरे वा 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 कला खाऊ आहे कला का कलावती आहे का ही लीलावती ही निरावती ही सरस्वती सरस्वतीच आहे तिला तिला तिला, तिला, तिला दाव लावून माग वडा नवा काय झालं काय हा मी भीलू पुन्हा एकदा तिनं असं केल्यावर मला कसं दिसलं माहित आहे का तसं वाटलं मला ओ आमची नाव हो तुम्ही ऐकलेत निरावती कलावती लीलावती सरस्वती आणि बाई तुमचं नाव झाकून ठेवले तुम्ही माझं हं माझं ऐकायचंय अन मग ओहो माझं नाव तुमचं नाव ऐकायसाठी आम्ही सर्वे जण थांबलोय ना माझं नाव तुमचं काय नाव अगरबत्ती अगरबत्ती हो, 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 हो तसंच आम्ही हो शाहीर आम्ही चौघी सख्या बहिणी बहिणी एकांदी मेली पाहिजे धाकटी सगळ्या शेंड पळाय का शेंड पळाय घातली हिनच एक बाटले पिली पाहिजे वॉटरच्या सारा डोस हिनच घेतली आता आणि ती बारकी ही जी जायला ती रे ही वाळाय लागली नि फुगायला लागली सरस्वती एक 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 एक। हो। हो। <सेख> एक। एका खाली एका खाली आम्ही भाव आहे मोखंडी पाठीवर असे आम्ही चौग भाव एकच आई आणि पंच्याऐंशी इलेक्शन जवळ आले रे बिनिरोधच झालो पाहिजे आपण

तुम्ही आमच्या सर्वांची नावं ऐकून घेतली तुमच्या चौघांचा जरा परिचय द्या ना नाव ठेवल्या परिचय तुमची मी नावं ठेवले ती काय नाव आहे त्यांचं ही, ही, ही।, ही।, ही, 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 ही। शिरपती नमस्ते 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 यांच काय नाव रघुपती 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 नमस्ते नमस्ते रघुपती नमस्ते नमस्ते, नमस्ते। रघुपती ह्यांच काय नाव महिपती महिपती पाहुण हे तिघांची झाली हो। तुमचं का नाव झाकून ठेवताय उशिरा जलम लो मी <laughs> शेंड पळ तुम्ही आणि त्याच्यात डिलिव्हरीला पैसे नव्हतं गरीबी मुळ हा पाच चार महिना पुढे ढकल आहे ना पुन्हा आणि मग माझा जन्म झाला पाहुणा तुमचं काय नाव माझं हां मला लाज वाटते <laughs> बाया पोड कसं बोलावं म्हणतो या तुमचं काय नाव माझं नाव आ माझं नाव अगर तसंच माझं नाव काय नाव गणपती ए गणपती नाजी साहबच वाटतं अरे सोन नाही काशी उचलत गणपती नवा ह्या गणपतीला काय कर